नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. मराठा मोर्चा आणि त्याच्या विरोधामध्ये ओबीसीचा मोर्चा असा एक संघर्ष आता उभा राहिलेला आहे आणि ही तर धोक्याची सूचना आम्ही अगदी पार नऊ वर्षांपूर्वी दोन हजार सोळाला पहिला मराठा मूक मोर्चा नऊ ऑगस्ट दोन हजार सोळाला ह्या छत्रपती संभाजीनगरमधून क्रांती चौकातून निघालेला होता आणि त्याच वेळेस आम्ही ही शक्यता, हा धोका व्यक्त व्यक्त केलेला होता. कारण की ॲट्रॉसिटीचा तेव्हा मुद्दा होता, कोपर्डीचा बलात्कार झालेला होता आणि त्याच्यामध्ये दलित विरुद्ध मराठा असा संघर्ष होता. आणि आरक्षणाचा जेव्हा विषय आला तेव्हा मराठ्यांना ओबीसी म्हणल्याशिवाय आरक्षण मिळू शकत नाही. ओबीसी म्हणायचं असेल तर तुम्हाला सध्याचे जे ओबीसी आहेत त्याच्यामध्ये समाविष्ट केल्याशिवाय पर्याय नाही, कारण की ओबीसीमध्ये वेगळं असं आरक्षण नाही, म्हणजे O B C one, O B C two, O B C three असं केलेलं नाही. त्याच्यामुळे हा जो सगळा गुंता होऊन बसलेला आहे तुम्ही जरा शांतपणे लक्षात घ्या. आता जेव्हा मराठा मोर्चा निघाला, त्यांना आश्वासनं दिल्या गेली. हा जो मराठवाडा आहे ज्या ठिकाणी बसून आम्ही आता हा व्हिडिओ करतो आहोत तो निजामाचा राज्याचा भाग होता आणि तेव्हा हैदराबाद गॅझेटमध्ये ज्या जुन्या नोंदी आहेत त्याच्या आधारे जे कुठले मराठे आजचे या मराठवाड्यातले आहेत, ज्यांचे काही असे संदर्भ सापडले त्यांना कुणबी म्हणून आता प्रमाणपत्र मिळतं आहे आणि ते गॅझेट जे शासनाने आता प्रकाशित केलेलं आहे त्याच्याप्रमाणे जी आर जो काढलेला आहे, ज्यांच्या नोंदणी सापडतील त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. कुणबी प्रमाणपत्र दिलं म्हणजे ते जे मराठा होते मराठवाड्यातले तरी विशेषतः ते ओबीसी झाले. ओबीसी झाले म्हणजे ते आपोआपच ओबीसीचं जे आरक्षण आहे त्याच्यासाठी ते पात्र झाले. आणि मग सध्याचे ज्या ओबीसी जाती आहेत त्यांच्या ताटातलं काहीतरी काढून घेतलं, त्यांच्या ह्याच्यातला हिस्सा काढून घेतला, असा तो संघर्ष उभा राहिलेला आहे. सगळ्यांनी हे सगळं लपवायचा प्रयत्न केला. त्या बिरबलाच्या पोपटाची गोष्ट तशी पोपट त्याचा मेलेला होता आणि ते सांगायचं कोणी, कारण की जो सांगेल लाडका पोपट होता बादशहाचा, जो सांगेल त्याची गर्दन कापल्या जाईल. म्हणून मग ते जो कोणी येईल तो सांगायला काय झालं रे पोपट मेला का? नाही नाही मला फक्त खात नाहीये, काही नाही. पोपट मेला का? नाही नाही, थोडे फक्त डोळे पांढरे केलेत, मान वाकडी केली आहे, जीभ बाहेर आली आहे, थोडं रक्त दिसायला लागलंय. अरे मग मेला म्हणा. नाही नाही तसं कसं, मग मेला वगैरे काही नाही, पण पोपट हालचाल करत नाहीये, पोपट बोलत नाहीये. मग जेव्हा अकबर स्वतः जाऊन बोलतो, अरे नालायकांना कळत नाही का, हा तर पोपट मेलेला आहे, त्याला पुरून टाकायची व्यवस्था करा. मग सगळ्यांना हायसं वाटलं. आरक्षणाचा पोपट मेलेला आहे, पण हे कोणालाच कबूल करायचं नाही. आता ज्या पद्धतीने ओबीसीचं राजकारण पेटलेलं आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, विजय वडेट्टीवार सारखे काँग्रेसचे नेत्यांनी ह्याच्यामध्ये तेल घालायला सुरू, स्वाभाविक आहे त्यांचं राजकारण ते हे करणारच. ओबीसीचा मुद्दा त्यांच्या हाताशी लागलेला आहे आणि ओबीसी बऱ्यापैकी हे सगळे भाजपचे समर्थक आहेत.
मराठा हे तुलनेनं जास्त करून शरद पवारांचे आणि काँग्रेसचे समर्थक मानले जातात. एक मी ढोबळ मानानं सांगतो. आता गोष्ट अशी आहे की भाजपला मराठा मतं पाहिजे आहेत आणि काँग्रेस आणि बाकीच्यांना ओबीसी मतं पाहिजे. त्याच्यामुळे हे आता ते मराठ्यांची बाजू आम्ही कशी घेतो ते सांगणार आणि ते आम्ही ओबीसींच्या पाठीशी कसे आणि काय उभे राहत आहोत, त्यांना कसा पाठिंबा हे सांगणार. दोघांना मिळून जे काही राजकारण करायचं त्याच्यातून वाटोळं कशाचं होते तर आरक्षणाचं वाटोळं होतं. त्याच्यामुळे आत्ताच्या या दहा ऑक्टोबरला ओबीसींचा जो भव्य मोर्चा Nagpur ला निघणार आहे आणि विजय वडेट्टीवार काँग्रेसचे नेते त्यांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतलाय, बाकीचे ओबीसींचे सगळे नेते आहेत. जे रस्त्यावरचं राजकारण प्रमुख जात राज्यकर्ती जात जमात असताना सुद्धा मराठ्यांनी गेले नऊ वर्ष सातत्यानं केलं. म्हणून मी तुम्हाला स्पष्टपणे तारीखही सांगतो, नऊ ऑगस्ट दोन हजार सोळा ऑगस्ट क्रांती दिवस होता आणि त्या दिवशी पहिला मूक मोर्चा छत्रपती संभाजीनगरला क्रांती चौकापासून निघालेला होता. तेव्हापासून ते आजपर्यंत नऊ वर्ष होत आलेली आहेत. झुंडशाहीचं रस्त्यावर येण्याचं आणि जी जो जी जमात प्रत्यक्ष प्रमुख जमात आहे, राज्यकर्ती राहिलेली आहे, गावगाड्याच्या पातळीवरती सगळ्यात प्रमुख सत्ता शतकानुशतकं ज्याच्या ताब्यामध्ये राहिलेली, तो मराठा समाजच आम्हाला ओबीसी म्हणा असं म्हणल्याच्या नंतर रस्त्यावरती येतो आणि त्या सगळ्या दबावापोटी, त्या झुंडशाहीपोटी वेगवेगळ्या कारणांना असं राजकारणानं का असं ते शासनाला ते झुकणं, त्याचं जी आर का होईना काढणं, किमान त्यांना ओबीसीचे प्रमाणपत्र द्या किंवा जे पात्र आहेत त्यांना ओबीसीचे प्रमाणपत्र द्या, इथपर्यंत यावं लागतं. आता ह्याच वेळेस दुसरीकडून ज्या जमातीला तुम्ही आजपर्यंत ओबीसीचं आरक्षण दिलेलं होतं, ज्यांना एस सी एस टीचं आरक्षण दिलं, एस सी एस टीचा विषय आत्ताच्या विषयात लागू पडत नाही म्हणून मी घेत नाही. ज्या जातींना ओबीसीचं आरक्षण दिलेलं होतं हे सगळं मंडल आयोगानंतर झालेलं एकोणीसशे नव्वदला. हे सगळं पाप एका अर्थाने विश्वनाथ प्रताप सिंगांचं आहे. त्यांनी हा पांगुळगाडा ओबीसीच्या हातामध्ये दिला आणि जो कष्टानं जगणारा सेवा व्यवसाय सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये एक नंबरचा असलेला जो सगळा समूह होता ओबीसी, लोहार, सुतार, चांभार, कुंभार, सगळे ह्या सगळे जे व्यवसाय आहेत ते सेवा व्यवसाय, सर्व्हिस इंडस्ट्री. आणि ज्या सर्व्हिस इंडस्ट्रीचं जगभरामध्ये एकोणीसशे नव्वदच्या जागतिकरण पर्वामध्ये बूम सुरू झालं, फार मोठी अशी संधी जगभरामध्ये जागतिक नवीन व्यापार व्यवस्थेमध्ये जागतिकरणच्या पर्वामध्ये ओबीसींसाठी तयार झालेली होती. नेमकं त्याच वर्षी एकोणीसशे नव्वदचीच गोष्ट आहे. म्हणजे जग एकीकडं ते जे सगळे दरवाजे उघडलेले आहेत, व्यापार स्वातंत्र्याचा, तंत्रज्ञान स्वातंत्र्याचा सूर्य जगभरामध्ये उगवतो आहे आणि ह्याचा सगळ्यात जास्त फायदा ज्या ओबीसी वर्गाला होणार होता की नेमकं त्याच वेळेस ह्याच ओबीसी वर्गाच्या गळ्यामध्ये आरक्षणाचं ते दावं अडकून ठेवलेलं आहे. तुम्ही आमच्या दावणीला बांधलेले राहा, आम्ही तुम्हाला चारा देतो आणि तुमचं भरपूर दूध काढून घेतो, असातला तो प्रकार आहे. आरक्षणाच्या दावणीला ओबीसीला बांधून गेल्या पस्तीस वर्षांमध्ये त्यांचं प्रचंड नुकसान केलेलं आहे असं मी आरोपच करतो. मंडल आयोग लागू झाल्याच्या नंतर ओबीसी समाजाची जी पिछेहाट झाली त्याला तोडच नाही.
एस सी एस टींच्या आरक्षणासाठी निदान एक नैतिक तरी भूमिका अशी होती की वर्षानुवर्षे त्यांना उपेक्षित ठेवल्या गेलेलं होतं. ओबीसीच्या आरक्षणासाठी आरक्षण न म्हणता या सगळ्या जागतिकीकरण पर्वामध्ये त्यांच्या व्यवसायाला पूरक आणि पोषक असं संधी होती, संधी निर्माण झाली होती, पोषक असं वातावरण तयार झालेलं होतं. यावेळेस आपण पण त्याला अजून दोन हात मदत करायला पाहिजे होती. त्या दृष्टीनं त्यांनी त्यांचे व्यवसाय स्वतंत्रपणे कसे उभे करणे, पण आम्ही ते केलं नाही. आम्ही म्हणजे ज्यांचं आम्हाला कल्याण करताच नव्हतं आलं, पण आम्ही ह्यांच्याही अंगावरती ते एक तुकडा फेकून टाकला, एक त्याचं त्यांच्या डोक्यावरती हात ठेवला आरक्षणाचा, आणि त्या सगळ्या ओबीसी समूहाचं जे सर्व्हिस इंडस्ट्री सेवा व्यवसायामध्ये त्यांचं प्रचंड असं योगदान होतं, त्यांचं त्याच्यामध्ये त्यांची प्रतिभा काम करत होती, त्यांची जी कौशल्य आहे त्यांचं ते विकसित झालेलं होतं, त्याच्यावरती नेमका हा हल्ला एका अर्थाने. आणि ते कमी पडलं म्हणून की काय, दोन हजार सहा सात नंतरचीच गोष्ट आहे, पंधरा सोळा वर्षातच विनायक मेटे वगैरे सारखे जे त्या मराठा आरक्षणाची मागणी करणारे उटपटांग नेते होते ना, पवारांनीच त्यांना बळ पुरवलेलं होतं, विधान परिषदेवरती घेतलं होतं. त्या नेत्यांनी मराठा आरक्षणाची मागणी करून जेव्हा की राजकीय पातळीवरती, सामाजिक पातळीवरती, स्थानिक पातळीवरच्या सत्तेवरती पूर्ण नियंत्रण मराठ्यांचं होतं महाराष्ट्रात, पण शेतीचं शोषण झालं. शेतीचं शोषण झाल्यामुळे त्याच्यावर अवलंबून असलेला मराठा वर्ग देशोधडीला लागला. आणि त्याचं कारण मात्र यांनी काय शोधलं की अरे तुला तर आरक्षण नाहीये, म्हणजे प्रत्यक्षामध्ये त्याचा खिसा मारून टाकायचा मारायचा आणि त्याचं लक्ष दुसरीकडे वेधायचं. अरे बघ बघ तो तुला शिव्या द्यायला लागला की झालं, तो त्याचा खिसा कोणी कापलाय तर विसरून जातो आणि ज्यांनी शिव्या तथाकथित दिल्या आहेत असं ह्यानं म्हणलेलं आहे त्याच्या जीवावर त्याच्याशी भांडायला जातो. मराठ्यांना ओबीसीच्या विरुद्ध उचकावणे आणि ओबीसीना त्यांच्या हातामध्ये असलेलं जे कौशल्य होतं व्यवसायाचं ते काढून घेऊन त्याच्याकडे दुर्लक्ष करायला लागून आरक्षणाच्या तुकड्यावरती त्यांचं लक्ष वेधलं, त्यांचंही नुकसान झालं आणि आता त्यांच्या मागे लागून ह्यांचंही नुकसान झालं. आताचा जो संघर्ष उभा राहिलेला आहे, हा जो सगळा ओबीसी वर्ग आहे जो काहीतरी करू पाहत होता, म्हणजे अतिशय काय म्हणता येईल त्याला कष्टानं अभ्यास करणाऱ्या त्या पोरालाही कॉपीची सवय लावायची तशातला प्रकार झाला. हा जो प्रकार होऊन बसलेला आहे आणि ते कमी पडलं म्हणून काय बाकीच्याही ज्या मराठ्यांचा मूळ प्रश्न हा शेतीचा आहे, आम्ही वारंवार ओरडून सांगत आलेलो आहोत, शेतमालाचा प्रश्न हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्या मराठ्यांना तुम्ही काय करता आहात की त्या मराठ्यांना सुद्धा आरक्षणाच्या पाठीमागं तुम्ही लावून देत आहात. हे जे प्रचंड मोठं नुकसान आता तुम्ही मराठ्यांचंही करायला लागलात, ओबीसींचं तर करूनच ठेवलेलं आहे आणि आता त्या दोघांचा आपसामध्ये संघर्ष सुरू झालेला आहे. डबक्यामध्ये पाणी साचतं, त्याच्यामध्ये किडे होतात आणि त्यांच्या आपसामध्ये मारामाऱ्या चालाव्यात तसा हा प्रकार झाला. निष्पन्न तर काहीच होत नाही, तेवढंच छोटंसं डबकं येते.
आरक्षण, त्याच्यातून निर्माण होणाऱ्या संधी, त्या सरकारी नोकऱ्या छोटंसं डबकवून बसलेलं आहे. आम्ही वारंवार ही आकडेवारी सांगितलेली आहे की एकूण ज्या सगळ्या नोकऱ्या आहेत त्याच्यामधला फक्त साडेतीन चार टक्के पाच टक्के रोजगार हा म्हणजे जे कार्यक्षम नोकरी करू शकणारे ऐंशी कोटी लोक रोजगार आहे त्याच्यातले फक्त साडेतीन चार कोटी लोक हे सरकारी नोकरीमध्ये आहेत एकूण सगळे मिळून. उरलेल्या सगळ्या लोकांना स्वतंत्रपणे म्हणजे जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के लोकांना रोजगारासाठी इतर गोष्टीवरती अवलंबून राहावं लागतं, ज्याचा संबंध आरक्षणाशी येतच नाही काही. पण ते आमच्या लक्षात घ्यायचं नाही. हे जे भांडण लावून देणं आहे हे कारस्थान ओळखा. सर्वसामान्य ओबीसी असो, सर्वसामान्य मराठा असो, ज्यांना किमान विचार करायचा आहे, तमाम मराठा माझ्या बंधू भगिनींना माझी परत एकदा विनंती आहे की शेतमालाचा प्रश्न प्रामुख्याने महत्त्वाचा आहे, तोच तुमचं समस्या सोडवू शकेल, आरक्षण नाही. आणि ओबीसी बांधवांनाही माझं हात जोडून विनंती आहे, म्हणणं आहे, सर्व्हिस इंडस्ट्री, सेवा व्यवसाय हा तुमचा जीव की प्राण आहे. त्याच्यातून रोजगार निर्मिती होईल, त्याच्यातून तुमचं आयुष्य संपन्न होईल, तुम्ही इतरांना पण रोजगार देऊ शकाल, पण आरक्षणानं कुठलाही प्रश्न तुमचाही सुटणार नाही. तुम्हाला एकोणीसशे नव्वद पासून आरक्षण आहे तरी, आणि आता जे मराठा आरक्षणासाठी मागे लागलेले त्यांचाही प्रश्न सुटू शकणार नाही. बघूयात कोण लक्षात घेतं ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.